Navri Mile Hitlarla या मालिकेच्या पुढच्या काही भागांमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की एजंटनी लीलेला कपूरऐवजी सापकोळा ज्यांनी टाकले त्यांनी शोधून काढायला लावलेलं आहे. तेव्हा लीला पुरावा शोधायच्या भानगडीत पडलेली असते. श्वेता पूजा पूजा असते, त्यामुळे लीलाला सांगते की लीला, आजच्या पूजेचा प्रसाद तूच बनव. लीलाला संशय येतो म्हणून लीला प्रसादाचा शिरा बनवायला जाते. प्रसादाचा शिरा बनवत असताना श्वेता त्यात मीठ टाकते, खूप मीठ टाकते. हे लीला रेकॉर्ड करून घेते. सगळेजण प्रसाद शिरा खात असताना अचानकच श्वेता ठसकते आणि सांगते की खूपच खारट झाला ना. त्यावर लीलाची सासू म्हणते की हो, जेवणाच्या आणि प्रसादाच्या शिऱ्यात ज्यांनी मिठाचा खडा टाकलाय त्याला या घरात जागा नाही. सगळेजण एजंटच्या सुनाकडे बघत असतात. तेव्हा सरस्वती म्हणते की मी काहीही केलेलं नाही आहे, जे सगळं केलं आहे त्या या श्वेताने केले. तेव्हा श्वेता म्हणते की काय बोलतेस तू, तुझ्याकडे काय पुरावा आहे? हे बघून लीला म्हणते की तिच्याकडे काही पुरावा नसला ना तरी माझ्याकडे सगळा पुरावा आहे. म्हणून लीलाने फोनमध्ये रेकॉर्ड केलेला व्हिडिओ अख्ख्या घराला दाखवते. जसा तो व्हिडिओ सगळेजण घरातले बघतात तेव्हा चांगलेच एजे चांगलेच रागवतात आणि म्हणतात की श्वेता, तू हे सगळं केलेस, इथून पुढे तुला आजपासून या घरात राहायला जागा नाही. असं म्हटल्यानंतर श्वेता अजूनच रागवते. तिला लक्ष्मी हाताला धरून घरातून बाहेर काढते. लीला शेवटी आपण इनोसंट प्रूफ असल्याचं प्रूव्ह करते. तिने जो व्हिडिओ दाखवलेला असतो त्यात श्वेता भरभरून मीठ टाकत असते आणि हा व्हिडिओच पाहिल्यामुळे श्वेताला आता घरातला बाहेरचा रस्ता पाहायला मिळणार आहे. हे आपल्याला पुढच्या काही भागांमध्ये पाहायला भेटणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि या मालिकेच्या अपडेट्स हवे असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.